चला, फायनली आपला जो बंधारा होता तो बंधारा पूर्णपणे बांधून तयार झाला आहे. तर बघा पाणी साचायला लागलं आहे, पण उद्या सकाळी ऑलमोस्ट ओव्हरफ्लो होऊन जाईल.
मंडणगड, दापोली म्हणा किंवा रत्नागिरी आणि रायगड दोन्ही जिल्ह्यांमध्ये गुंज फाउंडेशनच्या माध्यमातून कामं होत आहेत.
हा समोर आहे ना तो धोबीघाट आहे. त्या धोबीघाटला सिमेंट आहे, त्याचा सिमेंट निघाला आहे. तो सिमेंट व्यवस्थित पहिले लावून घेत आहेत. हे सगळी आपल्या वाडीतली मुलं आहेत. आणि हा इथे बंधारा पण पकडायचा आहे. तो एक 2 दिवसांनी बंधाऱ्याचं पण काम आहे.
दगडाला लागतील.
ती समोर तिथे विहीर आहे आणि ही नदी आहे. नदी आटत नाही, बारमाही नदी आहे, पण एक जानेवारी ते मेपर्यंत पाण्याची पातळी थोडीशी खाली जाते, त्यामुळे बंधारा इकडे आपण दरवर्षी धरतो. बघा ही सगळे मेंबर काम चालू आहे. म्हणजे इथे पुढे ह्या ज्या गोण्या आहेत ना, ह्या गेल्या वर्षीच्या गोण्या आहेत, त्या ऑलमोस्ट गेल्यात बऱ्यापैकी. काही आहेत मातीने भरलेल्या, त्या यूज होतील, त्या आपण यूज करणार आहोत. आणि आता बघा पाण्याची पातळी एवढी खाली गेली आहे. ज्या इथे पाण्याचा फ्लो आहे तो सुरू केल्यामुळे ती पाण्याची पातळी एवढी खाली गेली आहे, कारण तिकडे सिमेंट लावला आहे, तो सिमेंट वाहून जाऊ शकतो. आता 2 दिवसाच्या नंतर पुन्हा बंधाऱ्याचं काम आहे, तेव्हा पण आपण बघू. ऑलमोस्ट ही जी फर्स्ट पायरी आहे ना तेवढी तरी पाण्याची लेवल होईल. आणि पुढे इथे नदी, तिथे आपण आंघोळ करतो तिथे. आणि तो वरचा आहे तो जुना पूल आहे. हे बघा इकडे ज्या गॅप सगळे आपण गॅप पडलेला ना त्या व्यवस्थित भरून घेतलेल्या आहेत. आता 2 दिवस जातील सुकायला, 2 दिवसानंतर बंधारा बांधायला घ्यायचा आहे. चला, आणि हे एवढे सगळे मेंबर होते.
आजचा प्लॅन आहे बंधारा धरायचा आहे. दरवर्षी आपल्या वाडीमध्ये जी नदी आहे त्या नदीवरती बंधारा पकडतात, म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा मोहीम आहे आज. कारण पाणी थोडंसं झिरलं की ते बाजूला आपलं विहीर पण आहे, ते विहिरीची पाण्याची पातळी पण व्यवस्थित राहते. तर आज गावसाई करून बंधारा बांधायचा आहे. तिकडेच चाललो आहे. पावडा आहे. आता एक एक सगळी वाडीतली आहेत माणसं, ती जमतील. एक दोन तीन तासाचं तरी काम असेल. शुभ सकाळ मंडळी. आजचा प्लॅन आहे बंधारा बांधायचा आहे. म्हणजे आपली जी खाली नदी आहे त्या नदीवरती बंधारा धरायचा आहे, म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा ह्याचं आज काम होणार आहे. कारण हा दरवर्षी बंधारा होतो, आज ह्या वर्षी थोडासा लेट झाला आहे. नदीची जी पाण्याची पातळी आहे ती थोडीशी खाली जाते, त्यामुळे इकडे आपण गोणी, प्लास्टिक आणि माती ह्याच्यापासून बंधारा धरतो आणि त्याच्यामुळे जी आपली विहीर आहे बाजूला त्या विहिरीचा पण पाण्याची पातळी वाढते. म्हणजे आज गावसाई करून बंधारा बनवणार आहोत. काही मंडळी गेलेत पुढे, आता आम्ही 5-6 जण आहोत मागे. तर चला आता निघूया नदीवरती. पावडा आहे आणि घमेल असे सगळे साहित्य घेऊन आलो.
बाकीचे पिशव्या चला.
काम तर आपण चालू केलं आहे. हा आधी जो आहे ना ह्याला आपण सिमेंट लावलेला, तो सिमेंट आता व्यवस्थित झाला आहे आणि आज 2-3 दिवसाच्या नंतर हा बंधारा आज बांधायला आपण चालू केला. अर्धी पब्लिक आली आहे, अजून बाकीची जी लोक आहेत ती यायची बाकी आहेत. आणि ही अशी नदी आहे.
बघा, ही ऑलरेडी ही एक लेवल आहे. ही गेल्या वर्षीची जी लाईन दिसते ना ती एक आहे. आता इथून ही जी पायरी आहे ह्याला टच करून घ्यायचं आहे. जवळजवळ एक ढोपराभर उंच तरी होईल एवढी सगळी मेंबर आले आहेत.
व्हिडिओ शूट करता.
जवळजवळ एक 50 एक पिशव्या आपण भरून झाल्यात. जी रेती आहे, गाळ साचतो ना, त्या गाळाच्याच पिशव्या भरलेल्या आहेत. एवढ्या बघा इथे पण आहेत. आणि तिकडे एक वरची लाईन मातीची लागेल तर ती माती वाढतात. इकडे महिला पण आहेत आणि वाडीतील सगळे माणसं आहेत. श्रमदान करून बंधारा हा दरवर्षी आपण बनवतो, तोच बांधायचं काम चालू आहे. हे बघा, ही लेवल आहे ना ही पायरीची, तेवढा तरी तेवढी हाईट शक्यतो येईल असं वाटतंय.
दुर्गाने सांगाय गेले.
या रेतीच्या पिशव्या भरलेल्या आहेत.
कुठे न्यायचा आहे तो?
ही ऑलरेडी खाली एक जी लेअर आहे ना, म्हणजे पहिली लाईन आहे ती गेल्या वर्षीच्या पिशव्यांची आहे. आणि ह्या आता दोन लाईन, अजून की ह्याच्यावरती दोन लाईन येतील. हे बघा, एवढ्या सगळ्या पिशव्या भरलेल्या आहेत. आणि आपण कोणती बाहेरून अशी माती काढून नाही आणली. इथे जो गाळ जमा झालेला ना, जी रेती आलेली तीच आपण इकडे बंधारा बांधायला घेतली.
चला आता एक इथून स्टार्ट केलं आहे तर ते त्या कोपऱ्यापर्यंत घेऊन जायचं आहे. बघूया किती वेळ लागतोय. इकडे स्टार्ट पण केलं आहे आपण पिशव्यांची रांग लावायला. आणि ह्या ज्या पिशव्या सगळ्या मागे बघता जवळजवळ एक 300, 350, 400च्या आसपास पिशव्या भरायच्या आहेत. ह्या ज्या पिशव्या भरलेल्या आहेत ती रेती आहे, जी खाली पाऊस जास्त पडतो ना तेव्हा इकडे सगळी रेती येते. ती रेती काढून त्या रेतीच्याच पिशव्या भरलेल्या आहेत. तिकडे लाईन लावत आहेत आणि इकडे अजून अशा एवढ्या पिशव्या भरून ठेवलेल्या आहेत. ती जी पहिली पायरी दिसते ना तेवढ्या हाईटला येईल. आता पाण्याची पातळी बघा एवढी आहे, उद्या कळेल आपल्याला किती पाणी होतं. फायनली आपला बंधारा आहे तो बंधारा बऱ्यापैकी पूर्ण बांधून झाला आहे. म्हणजे जवळजवळ एक 4 ते 5 लाईनी झाल्यात. आता ह्याच्यावरती एक फायनल मातीची जी लाईन असेल ती येईल. आणि कमरेच्या वरती त्याला जवळजवळ किती 2 फुटाची हाईट झाली ना हो? 2 फूट झाली ना? 3 फूट, 3 फुटाच्या आसपास झाला आहे डीप. हे बघा. आणि ह्याच्यावरती एक फायनल आता मातीची पिशवीची एक लाईन येईल आणि मग प्लास्टिक टाकून झाला की बंधारा रेडी. थोडासा रेस्ट टायमिंग आहे. सगळ्या पिशव्या आणून झाल्यात.
वडाची आहे.
हा प्लास्टिक आला आहे आपल्याला, तो प्लास्टिक ह्या गोण्यांवरती टाकून घ्यायचा जेणेकरून पाणी लीक पण होणार नाही. एवढे हाईट आले. कागद ॲडजस्ट करून झाला. ह्याच्यावरती एक लाईन येईल मातीच्या पिशव्यांची की झालं. एवढं इथपर्यंत येतोय.
तिकडे बंद कर रे.
अर्धा जमिनीत टाकलाय आपला. ह्याच्यावरती माती ओढून घेतली की पाणी हे होणार जाणार नाही ना, व्यवस्थित बसेल.
काय तिथं ठेव कुठं?
चला, आता पाण्याची पातळी बघा केवढी आहे, एवढी खाली गेली आहे. तर उद्यापर्यंत आपण बघू ना, तिकडे पुढे पाण्याची पातळी खूप चांगली आहे, तिकडे पण डीप आहे थोडासं. हा ऑलमोस्ट उद्या सकाळपर्यंत तरी ओव्हरफ्लो होऊ शकतो, ओव्हरफ्लो होईलच, एवढा पाण्याचा साठा होईल. वाडीतील लोकांनी एकत्र येऊन केलेलं श्रमदान आणि श्रमदानातून हा आपण बंधारा दरवर्षी बांधतो. हा इथे बंधारा बांधल्यामुळे ना तिथे आपले समोर वाडीसाठी पाणी जातो, तो पिण्याच्या पाण्याची विहीर आहे, त्या विहिरीच्या पाण्याची पातळी पण खूप चांगली होते. तर ऑलमोस्ट फायनल स्टेजला काम आलं आहे आता. बघा तिकडे बंधाऱ्याचं काम झालं आहे, वरती एक लाईन अजून लावायची आहे आणि त्याच्या मागे एक सपोर्टला एक लाईन लावायची आहे. आणि आता एक 5 मिनिटाचा ब्रेक आहे, नाश्ता टाईम आहे. आणि नाश्त्याला काय काय आहे, फरसाण आहे, फरसाण आणि कांदा. फरसाण,
गावची परंपरा.
कांदा आणि फरसाण खायला मजा येते आपण.
भरपूर द्या, भरपूर द्या, खाऊ दे जरा.
घ्या घ्या सगळ्यांनी घ्या.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि धन्यवाद की जेणेकरून आज तुमच्या गावामध्ये येण्यासाठी योगायोग मिळाला. आज येण्याचं माध्यम फक्त असतील तर साळवी साहेब आहेत की जेणेकरून त्यांची भेट झाली. विरसाईला काम करत असताना त्यांना भेटलो आणि एक नियोजित कार्यक्रम करून आज आपण इथपर्यंत आलो. सकाळपासून चर्चा केली नाही आपण आपल्या लोकांसोबत. आज आम्ही विरसाईसारखा गाव आहे, विरसाईच्या गावामध्ये आम्ही कंटिन्युअसली 3 वर्ष काम करतोय. एक 150-200 लोक एकत्रित येऊन कंटिन्युअसली काम करतायत. मंडणगड, दापोली म्हणा किंवा रत्नागिरी आणि रायगड दोन्ही जिल्ह्यांमध्ये गुंज फाउंडेशनच्या माध्यमातून कामं होत आहेत. आज जसं आज आपण एकत्रित आलो आहे तर आमची एक सामाजिक संस्था आहे. आज आपण जो बंधारा बांधला आहे तो आपण श्रमदानातून बांधला आहे. आम्ही नव्हतो त्यावेळेस पण तुम्ही बांधलाच होता, कारण का मी 3 वर्ष या रस्त्याने जातोय, दरवर्षी बघतो बंधारा, पण तो बांधलेला बंधारा असायचा. पण तो बांधलेला बंधारा बघितल्याच्या नंतर एक थोडंसं वेगळं वाटायचं की अरे काहीतरी लोकांनी चांगलं बंधारा बांधलाय, कधी योगायोग येते या बंधाऱ्यावरती येण्याचा. तो 3 वर्ष पलटल्याच्या नंतर आज चौथा वर्ष आहे, 4 वर्ष लागली त्या बंधाऱ्यावरती यायला मला. मी जातोय याच रस्त्याने. मग लोक काय करतात की आम्ही काय करतोय की गुंज संस्थेच्या माध्यमातून जसं श्रमदान, जसं आज तुम्ही त्या बंधाऱ्यावरती केलं, आज तुम्ही सारे लोक एकत्रित येऊन तिथे श्रमदान केले त्या बंधाऱ्यावरती. बंधारा तुमचा आहे, तुम्ही श्रमदान केलंय. बंधारा बांधल्यानंतर पाणी साठल्यानंतर त्याचा वापर पण किंवा त्या विहिरीला होणारा फायदा पण तो तुम्हालाच होणार आहे.
परंतु आज आम्ही नसताना पण तो तुम्ही बंधारा बांधलाच असता. परंतु आजच्या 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 म्हणजे आजच्या तारखेला आपण जर का बघायला गेलो तर श्रमदान करणारे लोक खूप कमी आहेत. पूर्वी सर्व कामं श्रमदानाच्याच माध्यमातून होती, परंतु तुमचा आज बहुमूल्य वेळ तुम्ही त्या बंधाऱ्यासाठी खर्च केलेला आहे, बरोबर की नाही? किमती वेळच आहे तो तुम्ही खर्च केला आहे. तर खर्च केलेला वेळ तुम्ही तिथे म्हणजे तुम्ही तिथे श्रमदान केलाय म्हणून आमच्याकडून जेवढी लोक तुम्ही पार्टिसिपेट आहात, जे काय 20-25 जी लोक असतील त्यांना आमच्याकडून तुम्हाला बक्षीस स्वरूपी किट वाटप करतोय आम्ही तुम्हाला. मग किटमध्ये काय असतंय ते देतोय आम्ही साहित्य तुम्हाला, ते तुमच्या हक्काची वस्तू आहे. का हक्काची आहे? कारण का तुम्ही श्रमदान केलं इथे दिवसभर. दुसरी गोष्ट, जी वस्तू देणार आहोत आम्ही तुम्हाला, ते आम्ही तुम्हाला बक्षीस म्हणून देणार आहोत की तुम्ही खूप सुरेख छान काम केलं आहे. ते देणाऱ्या वस्तूमध्ये एक किट कंटेन असेल, त्या किट कंटेनमध्ये बरंच सारं मटेरियल असतं दैनंदिन जीवनामध्ये लागणारं. जसं आता थंडीचा मोसम चालू आहे, तर थंडीचा मोसम चालू आहे तर प्रत्येक व्यक्तीला त्यातला एक त्या किटमध्ये एक ब्लँकेट असेल, एक सतरंजी असेल, एक आसन असेल, एक बेडशीट असेल. म्हणजे नाही म्हणा की तरी झोपण्याचं पूर्ण परिपूर्ण साधन मिळालं त्याच्यामध्ये. थंडीच्या मोसममध्ये ब्लँकेटवाले येतात ना ओरडत गावामध्ये, येतात की नाही? एक नाही म्हणा की तर तो 400 रुपये, 300 रुपये, 200 रुपये ब्लँकेट सांगून जातो. आपल्याला गरज असते तरी पण आपण घेत नाही, काही लोक घेतात सुद्धा. परंतु त्याच्यामध्ये एक ब्लँकेट असेल, एक सतरंजी असेल 400-500 रुपयाची. नाही म्हणाय की तरी साहित्य नाही म्हणायला की त्याच्यात एक 700, 800, 900, 1000 रुपयाचं साहित्य असेल. आज 25 लोक असतील तर 25 लोकांचं 25,000चं साहित्य ॲट अ टाइम आपल्या गावामध्ये येऊन गेलं. तर ते एक जे साहित्य आहे तुम्हाला बक्षीस स्वरूपी ते वाटप होऊन जाईल. दुसरी गोष्ट, आज तुम्ही काम केलं, आम्ही तुमच्या गावात आलोय म्हणून जसं आता साळवी दादांना घेऊन आम्ही चाललोय तिथे त्या केंद्र शाळेमध्ये शिक्षकांसोबत मीटिंग करू आणि जेवढी शाळेमध्ये जेवढी मुलं आहेत तेवढ्या मुलांना ज्या दिवशी तुम्हाला वाटप होईल त्याच वेळेस आपण शाळेतील मुलांना सुद्धा आपण वाटपचा कार्यक्रम करणार आहोत. शाळेतील मुलांना बॅग, शैक्षणिक साहित्य, त्यांना लागणारं जे साहित्य आहे, पेन, पेन्सिल, शार्पनर, इरेजर, हे त्यांना आपण वाटप करू. त्यांना देताना पण आम्ही जाऊन डायरेक्टली वाटप करून नाही जाणार. शाळेत गेल्याच्या नंतर पण त्या मुलांच्या स्पर्धा घेऊ, थोड्याशा मनात ड्रॉइंग घेऊ, काहीतरी पार्टिसिपेट करून घेऊ, रायटिंग घेऊ, काहीतरी करायला लावू त्यांना आणि नंतर त्यांना बक्षीस स्वरूपी ते साहित्य देऊ. म्हणजे जे बॅग असेल ते बॅग आपण त्यांना एक प्रोत्साहनपर किट म्हणून किंवा बक्षीस अवॉर्ड स्वरूपी आपण त्यांना ते वाटप करू. इनिशिएटिव्ह खूप आहेत गुंजकडे. गुंज सामाजिक संस्था दिल्लीवरून आहे, भारतातील एक नामांकित संस्था आहे. भारतामध्ये लाखो संस्था आहेत. जर गुंजला तुम्ही गुगलला सर्च केलात आज नेटवर्क आल्याच्या नंतर किंवा नेटवर्कला गेल्याच्या नंतर पूर्ण भारतामध्ये टॉप 10 रँकला लागणारी संस्था goonj foundation आहे. आज आम्ही अशा अशा गावांमध्ये जातोय. आज आमच्यासारखे 1750 लोक आहेत पूर्ण भारतभर संस्थेमध्ये कार्यरत आहेत. ते शाळेला वाटप होईल. अंगणवाडीतील मुलं आहेत, त्या अंगणवाडीतील मुलांना खिलोणे, गेम बॉक्स वगैरे वाटप करतोय आपण. मुलं, छोटी मुलं जन्माला येतात त्यांना बेबी किट वाटप करतोय. आमचं ऑफिस आहे मंडणगडला, रत्नागिरी रायगडचं सेंटर पडतोय म्हणून तिथे ऑफिस आहे. आल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं सांगतोय की तुमच्या शाळेचं, अंगणवाडीचं, तुमच्या लोकांचं साहित्य आहे किंवा कोणाला काही काही गरजेच्या वस्तू असेल तर त्याच्यामध्ये असतील तर ते आपण त्यांना तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. तो आणण्याची जिम्मेदारी फक्त ही तुमच्या लोकांवरती असते. लोक करतात त्या पद्धतीने मॅनेज आणि तो एक होऊन जातो चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम. आणि ज्यावेळेस वाटप होईल, वाटप झाल्याच्या नंतर तुमची आमची कनेक्टिव्हिटी एक चांगली होईल.
आता आपली जी गुंज संस्था आहे त्या गुंज संस्थेला जर कनेक्ट तुम्हाला करायचं असेल, जसं आज तुम्ही आमच्या वाडीमध्ये कनेक्ट झालात आणि हा एक आपण उपक्रम हातात घेतला, तसंच ज्या इतर जी लोकं आहेत किंवा इतर जे गावं आहेत त्यांना जर तुमच्या संस्थेला कनेक्ट करायचं असेल तर कसं करू शकतं?
आता जसं आम्ही तुमच्या गावामध्ये आलोयच, आमचे नंबर तुम्हाला माहिती आहेत, तुम्ही आमच्यासोबत काम केलं आहे, तुम्हाला समजलं गुण संदर्भात कशा पद्धतीने कामं होत आहेत, तुम्ही त्यांना रेफर देऊ शकताल किंवा अशा अशा पद्धतीने गुण संस्था आहे, त्यांना तुम्ही नंबर दिल्याच्या नंतर ती लोक डायरेक्ट कनेक्ट करू शकतात किंवा कॉल करू शकतील.
ओके.
आणि एकदा त्यांच्यासमोर मिटिंग करून किंवा त्यांच्यासोबत बातचीत करून आपण पुढच्या कामाची कार्यवाही करू शकतो.
ओके, म्हणजे आता आपलं जो फिजिकल जो ऑफिस आहे तो ऑफिस इकडे जर मंडणगड तालुक्यात असेल किंवा दापोली तालुक्यामधली कोण जर त्यांना जर यायचं असेल तर तो मंडणगडमध्ये आहे. मंडणगडमध्ये कुठे आहे?
मंडणगडमध्ये शेणाळे गावामध्ये तिथे तो आपला ऑफिस आहे. आज बघायला गेलं तर HO आमचा दिल्ली आहे, हेड ऑफिस आमचा दिल्लीला आहे सरिता विहारला.
ओके.
मुंबई हेड ऑफिस मीरा भाईंदर काशीमीरा आहे, चेकपोस्टच्या इथे दहिसर.
ओके
त्याच्यानंतर रत्नागिरी रायगडचं हेड ऑफिस आपला मंडणगड तालुक्यामध्ये आहे, शेणाळे गावामध्ये.
ओके,
तुम्ही डायरेक्टली व्हिजिट करू शकताल असं आहे.
ठीक आहे. तर आज आपण आपल्या वाडीचा जो श्रमदान होता त्या श्रमदानातून मागे तुम्ही बघताय दरवर्षी आपण तो बंधारा बांधतो, पण ह्या वेळेला असा योग आला आहे ना की आपल्याला एक संस्था जी गुंज, तिचं खूप चांगल्या पद्धतीचं काम आहे, ते सर आपल्यासोबत कनेक्ट झालेत. त्यांच्या थ्रू आपण श्रमदानातून हा काम तर केलं आहे, पण त्यांच्या थ्रू आपल्याला त्या संस्थेबद्दल, ती संस्था जी काय काम करते त्या कामाबद्दल पण खूप सारी माहिती भेटले आणि खूप चांगलं इनिशिएटिव्ह आहे त्यांचं पण. तर मला वाटतं की प्रथमतः तर मी आमच्या वाडीच्या अध्यक्ष सचिव असतील किंवा सगळ्या ग्रामस्थांकडून त्यांचं स्वागत करतो. औपचारिक स्वागत आहे हे स्वागत करतो. आणि ह्याच्या म्हणजे गावामध्ये आपण सार्वजनिक कामं खूप असतात, म्हणजे त्या गावसाई करून आपण करतो, जसं स्मशानाचा रस्ता असेल, गावामधले साफसफाई असेल, अशी खूप सारी कामं असतात. तर मला वाटतं आपण इन फ्युचरमध्ये आपल्या ह्या कामाच्या थ्रू आपण नक्कीच कनेक्टेड राहू आणि तुम्ही आमच्या गावामध्ये आलात त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपला आभार मानतो आणि तुमच्या संस्थेला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. चला, फायनली आपला जो बंधारा होता तो बंधारा पूर्णपणे बांधून तयार झाला आहे. ते टेम्पररीच असतो, कारण इथे कपडे धुवायला पण पाणी होतो, इकडे पियाचं पाणी आहे, त्याची पाण्याची पातळी पण वाढते, गुरांसाठी पण पाणी होतो. हा दरवर्षी आपण उपक्रम हाती घेतो आणि वाडीने पूर्ण श्रमदान करून हा बंधारा बांधला आहे. आता उद्या सकाळी आपल्याला कळेल. आता बघा पाणी साचायला लागलं आहे, पण उद्या सकाळी ऑलमोस्ट ओव्हरफ्लो होऊन जाईल. आणि ही सगळी पब्लिक आहे, या सगळ्या लोकांनी सहकार्य केलं आहे. जर एकजूट असेल ना तर एकजुटीने ही सगळी कामं, चांगली चांगली कामं होतात.
आणि बघा असं बांधकाम केलं आहे. ही एक इकडे 6 पिशव्यांची एक लाईन लावली आणि आता पाण्याचा प्रेशर वाढेल त्यामुळे कोसलू नये म्हणून इकडे ही जी सेकंड अशा 2 ते 3 पिशव्या ही साईडला सपोर्ट म्हणून लावल्या आहेत. टेम्पररी असते, एक 3 ते 4 महिन्याचा ह्या बंधाऱ्याचा यूज होतो. बघा फायनली बंधाऱ्याचं काम कंप्लीट झालेलं आहे आणि जवळजवळ कमरेच्या वरती 3 फूट जास्त हाईट झाली आहे आणि खूप चांगला पाणीसाठा होईल. तर फायनली आपला बंधारा आहे, तो बंधारा घालून झाला. बघा जवळजवळ एक 3.5 फुटाची हाईट झाली आणि आता जी तुम्ही पाण्याची पातळी बघताय ना ती संध्याकाळपर्यंत तरी ऑलमोस्ट ओव्हरफ्लो होऊन जाईल आणि खूप चांगला पाणीसाठा पण होईल. इथे जेव्हा पाणी चांगला साचतो ना तेव्हा तिकडे विहीर आहे, त्या विहिरीच्या पाण्याची पातळी पण चांगली वाढते. तर असं आज आपण पूर्ण वाडीतील लोकांनी एकत्र येऊन एक उपक्रम हाती घेतला बंधारा बांधायचा आणि श्रमदानातून बंधारा आपण बांधलाय. तर चला आता उद्या सकाळी बघू आपण पाण्याची पातळी किती होते ते. आता घरी जाऊया. काल आपण बंधारा बांधलाय आणि आज सकाळी आपण बघायला आलोय पाणी केवढं झालंय बघा. ओव्हरफ्लो, पूर्ण ओव्हरफ्लो झालाय. तर इथून वरती येतोय, एवढा पाण्याचा साठा झालाय, एवढा सगळा पाण्याचा साठा झालाय. आणि तरी सुद्धा हे बघा इथे ज्या बॅग दिसतात ना तिथून थोडासा लीक झालाय, तिथून त्या जोत्यातूनच पाणी यायला लागलंय. मस्त पाणी साचलंय. बघूया पाणी कुठपर्यंत आलंय ना. हा इथे पण पूर्ण बाहेर आलंय, एवढा बाहेर आलाय पाणी, मस्त पाणी साचलं. हे बघा आतमध्ये उतर रे खाली, बघ केवढा झालाय, ढोपरावर आहे पूर्ण, पूर्ण एवढा पूर्ण एक कमरे एवढा झाला रे.
पूर्ण ओव्हरफ्लो झालाय पाणी. हे पण पॅक केला, पण इथून पण पाणी यायला लागलंय. भरभक्कम बंधारा झालाय, मस्त झालाय काम. आपलं बंधाऱ्याचं काम पूर्ण झालंय आणि आज दुसरा दिवस आहे. आपण आलोय, लगेच बघा पाण्याची पातळी केवढी झाली. सुरुवातीला तर ही पायरी होती ना, तेव्हा खाली हातात पाणी पण यायचं नाही, आणि आता बघा इझिली हातात पाणी येतंय, एवढा पाणी साठा झालाय. पाणी पण मस्त क्लिअर पण झालंय, भारी वाटतंय हा. त्या गुरांसाठी पण कपडे धुवायला म्हणा किंवा मग आंघोळीला पण लहान मुलं येणारच आहेत. तर अशी बंधाऱ्याची कामं तुम्ही करता का ते सुद्धा नक्की सांगा. मस्त झालंय रे. तर मंडळी तुम्ही बघितलाच असाल, आपण सुरुवातीला जो हा धोबीघाट होता त्याचा सिमेंट थोडासा निघालेला, तो सिमेंट लावून घेतला. त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसांनी आपण गावसाई केली, ती श्रमदानातून आपण हा बंधारा बांधला. त्याच्यामध्ये पूर्ण वाडीतील सगळ्या माणसांचा सहभाग होता. आणि स्पेशली सांगायचं झालं तर ह्यावेळेला यंग ब्रिगेड म्हणजे आपली तरुण मुलं खूप जास्त होती. आणि आपण जेव्हा बंधारा बनवत होतो तेव्हा पाण्याची पातळी तुम्ही बघितली असाल खूप खाली गेलेली, आणि आता पाण्याची पातळी बघा जवळजवळ एक 2-2.5 फुटाच्या पेक्षा पण वरती पाणी आलंय. इथे तर जवळजवळ कमरे एवढं पाणी झालंय. आणि आता चांगली पाण्याची पातळी वाढल्यामुळे आपली इकडे विहीर आहे पिण्याच्या पाण्याची, तिच्यात पण पाण्याची पातळी खूप चांगली वाढली आहे. आणि इकडे पण बघा, मागे पण बघा किती पाणी झालंय. तर असं आपण श्रमदान करून हा बंधारा बनवला. आणि ह्या बंधाऱ्यामध्ये ह्या वेळेला असा योग आला की जी goonj foundation आहे त्या गुंज फाउंडेशनची लोकं पण आली होती. त्यांनी पण त्यांच्या संस्थेबद्दल माहिती दिली आणि त्यांनी आपल्याला थोडंसं सहकार्य केलं आहे. तर जर तुम्हाला पण त्या गुंज संस्थेबद्दल काही माहिती हवी असेल, त्यांच्याशी तुम्हाला जर कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. मी त्यांचे डिटेल्स आहेत ते डिटेल्स पण देतो. आणि असं आम्ही बंधाऱ्याचं काम केलं आहे. तर असा ओव्हरऑल पूर्णपणे हा व्हिडिओ होता. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.